नमस्कार मित्रांनो, आता आज आहे श्रावण महिन्यातला पहिला सण. पहिला सण म्हणजे नागपौर्णिमा. ही नागपंचमी ही मोठा सण असतोय. नागपंचमी इकडं आता तुम्हाला नाग नागराजाचं मंदिर दाखवत आहे. नागराजाच्या मंदिरासमोर हे बघा विद्युत रोषणाई, असं डोळ्याचं पारणं फिटणार असं विद्युत रोषणाई केलेली आहे इथे. हे आहे सांगली येथे. हो काही विद्युत रोषणाईनं फुल असं लाइटिंग डेकोरेशन मस्त असं सुंदर असं केलेलं आहे. कारण ह्याच दिवशी नागाला दूध पाजले जाते, नागाची पूजा केली जाते, म्हणून त्यांना नागपंचमी हा मोठा श्रावण महिन्यातला मोठा आणि पहिला सण आहे. हे बघा कसे लाइटिंग वगैरे एकदम सुंदर असं केलेलं आहे. चला तर आपण दर्शन घेऊया लाईनीतून. बघा हे बारी बी अशी मोठी चालू आहे. आता लाईनीत उभं राहून आपण दर्शन घेणार आहे. बघा हे रुद्र लाइटिंग वगैरे कसे आहे मंदिरावरती. हे आहे नागराज मंदिर सांगली इथलं. आता लाईनीत उभं राहून आपण जाऊया बारीने आत आणि दर्शन घेऊया. असं नागपौर्णिमा नागपंचमी असल्यामुळे गर्दी भरपूर आहे इथे. बघा अशी सजावट वगैरे अशी सुंदर अशी सदा सजावटही केली होती तिथे. चला तुम्हाला आतून दाखवतो. हो काही लाइटिंग हे आता आम्ही रांगेतून चाललेलो आहे नागराजाच्या दर्शनासाठी. इथं कापूर अगरबत्ती वगैरे जाळली जाते. काही भाविक भक्त इथं कॉपर लावून दर्शन घेत आहे. आम्हीही इथून दर्शन घेतले, आशीर्वाद घेतला, कापूर विपूर लावलेला यांचा. आता इथून पुढे चाललेलो आहे मंदिराकडे. हो इथे नागराजाची मूर्ती आहे आणि इथे दुधानं अभिषेक चालू आहेत. आज नागपंचमी असल्यामुळे सगळे दुधाचे अभिषेक चालू आहेत. हे नारळाचे तोरणं वगैरे आणून इथं अर्पण केलेले आहेत. असं डेकोरेशन असं सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे बघा. हे आहे नागराज नागराजाची मूर्ती मंदिराच्या आतील बाजूस. हो अशी सुंदर अशी मूर्ती आहे. पुढं त्रिशूळ, डमरू, पिंड वगैरे सुंदर असं आहे. पिंडीवरती नागराज शेषनाग राजाची अशी फणी काढलेला मस्त अशी दर्शन होणार आहे तुम्हाला इथे. हो काही वर डेकोरेशन सुंदर असं डेकोरेशन.
बघा तुम्हाला जवळून दाखवतो. बघा ही नागराज आणि समोर ही पिंड वगैरे आहेत, डमरू, त्रिशूळ, समोरच्या साईडला नंदी आहे. बघा असे सुंदर असं दर्शन होणार आहे तुम्हाला. बघा ही नंदी आणि पिंड वगैरे आहेत पुढे समोर. बघा हे डेकोरेशन मस्त केलेलं आहे आज. श्रावण महिन्यातल्या पहिला सण हा मानला जातो. पहिला सण म्हणजेच नागपंचमी. असं बाहेर आल्यानंतर इथं प्रसादाचीही त्यांनी सोय केलेली होती. दर्शन वगैरे घेऊन बाहेर आले की बघा इथं प्रसाद प्रसाद वाटप चालू आहे. बुंदी देऊन हा प्रसादाचा स्वाद घ्यायचा. तिथून समोर आल्यानंतर आपण जे दूध तिथं पिंडीवरही केलेलं आहे त्यांनीच गरम करून भाविक भक्तांना ह्याचा स्वाद दिलेला आहे. बघा ही लाईन लाईन लावूनच दूध, मसाले दूध त्यांनी बनवलेलं आहे. बघा ही लाईन मसाले दुधाची आहे. इथून तुम्ही पुढे येऊन मसाले दूध वगैरे घेऊ शकता. आणि डेकोरेशन तर इथलं एवढं सुंदर आहे की बोलायचं कामच नाही. हो का, नंतर पुढं जत्रा लाग मेला भरलेला होता. लहान लहान खेळणे, फुगे, हो का, मस्त असं यात्राच मोठ्या प्रमाणात भरल्यासारखं झालं इथं. हो आहे, तुम्हाला बरंच काय काय इथं बघायला भेटणार आणि लहान मुलांसाठी खरेदीसुद्धा छान असे करू शकताय तुम्ही इथं. असे सुंदर असे स्टॉल आहेत, वॉचेस आहेत. फक्त शंभर रुपयेमध्ये वॉच आहेत, कुठलीही घ्या.